नमस्कार, नर्मदे हर. शिवप्रिया मेकलसुता संघ हे मोरारी बापूंचे शिष्यमंडळींची संस्था आहे. त्यांनी आपल्या मुलांसाठी आणलेले कपडे, काही शालेय वस्तू, पाटी पेन्सिली वाटण्यासाठी.
बोलाव ना, तू बोलाव ना पांडे कदा आम्हाला म्हणे जेवण दे म्हणे.
महाराज नर्मदे हर.
नर्मदे
महाराज, थोडक्यात आम्हाला तुमच्या उपक्रमाची माहिती सांगा.
मा नर्मदे हर. हे जे काही चाललंय की मोरारी बापू नथुसिंग बाबा सांगतात रामकथेमध्ये, मोरारी बापू सांगतात की ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये जर राहिले असते, ते मर्यादित राहिले असते, परंतु वनवासामध्ये याच्यासाठी आले की त्यांचं म्हणणं होतं की जो माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, पोचू शकत नाही, मला त्याच्यापर्यंत जायचंय, त्याला भेटायचंय, त्याला दर्शन द्यायचंय.
हम्म.
तर वंचित, उपेक्षित आदिवासी भील किरात जे वनवासी जे म्हणतात, आणि हा जो स्पॉट आहे हा स्पॉट म्हणजे आपला मा नर्मदा मैयाच्या अपूर्ण रेवा तटच्या परिक्रमेमध्ये याला शूलपाणी झाडी म्हणतात, ते मैयाचं हृदयस्थल आहे.
हां, हो, बरोबर.
तर हे मोरारी बापूंच्या कथेतून त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन, त्यांच्या करुणाने, त्यांच्या कृपेने, त्यांचे श्रोता आम्ही जे जुळलेलो आहोत, बापूंचे श्रोता वगैरे काही परिक्रमावासी काही सर्व लोक, तर हे सर्वजण आम्ही एकत्र फंड गोळा करतो.
हां
ज्याला अन्न नाही त्याला अन्न, ज्याला वस्त्र नाही त्याला वस्त्र, ज्या शिक्षण जिथं हे पोरं येतात आठ आठ पाच पाच दहा दहा किलोमीटर अंतरावरनं, त्याच्यासाठी चप्पल, बॉटल, दप्तर, वह्या, पुस्तकं, पाट्या, पेन्सिल हे देण्याचा प्रयत्न करतो.
हां
आमच्याकडनं जेवढी होईल आम्ही आमच्या सद्गुरूंच्या बुद्ध पुरुषांच्या गोदमध्ये बसून ते आमच्याकडनं जी सेवा करून घेतील ती सेवा करण्याचा प्रयत्न करतो.
हां
आणि जेणेकरून हे लोक आपल्या सनातन हिंदू धर्माशी जुळत राहिले पाहिजे म्हणून त्यांना मोरारी बापू सांगतात की रामचरित्र मानस, छोटासा बेरका, गीताजी त्यांना नाही वाचता आली परंतु त्यांच्या दप्तरामध्ये पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरच्या पोरांची काळजी घेतो तशी या पोरांची सुद्धा मैयाचे लहान लहान बालक लेकरं जे आहेत, जे मैयाच्या हृदयस्थलमध्ये आहेत, तर त्यांची सुद्धा आपण सेवा करायला पाहिजे असे मोरारी बापू त्यांच्या रामकथेतून सांगतात.
खरं.
हीच सर्व साधू संतांची, वारकरी संप्रदायातले सर्व लोकांची ही शिकवण आहे. तर बापूंच्या सांगण्यावरनं बापूंनी सांगितलं होतं की रामलल्ला का फोटो घर घर तक जाय, मैयाचा फोटो घर घर तक जाय.
हम्म.
तर त्या उद्देशाने आम्ही फोटो वगैरे जे जे होईल अशा बऱ्याच गोष्टी आहेत ते आम्ही ते करण्याचा प्रयत्न करत असतो.
हो,
नर्मदे हर. जे पण आहे ते सर्व काही त्यांचं आहे, सद्गुरूंचं, बुद्ध पुरुषांचं आहे, आमचं काही.
नर्मदे हर. खरं खरं. नर्मदे हर.
हा बघा हा फोटो, हे असे फोटो आम्ही बनवून घरी प्रत्येक घराघरात वाटले, झोपड्या झोपड्यापर्यंत, शेवटच्या अंतिम व्यक्तीपर्यंत पोहोचलेले आहेत.
हा तो फोटो. बरोबर आहे. वा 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 वा.
आणि एवढंच नाही, गाडी जाते आश्रमांना तर राशन, तेल, किराणा, गूळ, आटा, चावल, दाल तर देतोच, परंतु इथल्या शुल्पानीतल्या जनमानसाची पण सेवा व्हावी असे ते त्यांच्या रामकथेतून सांगत असतात.
बरोबर.
आता नाव्यामध्ये बसून सुद्धा कपडे, साड्या, चप्पल हे सुद्धा मी मैयाच्या किनारी जे लोक येतात, जे बिलकुल म्हणजे अंतिम व्यक्ती तिथं जाण्याचा सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
हम्म.
नर्मदे हर.
नर्मदे हर. जय सत.
नर्मदे हर. नर्मदे हर.
हा मोठे राहू दे असं.